नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरती असो किंवा M P S C, महाराष्ट्रातील घाट आणि रस्ते यावर हमखास प्रश्न विचारला जातो. पण हे घाट आणि त्यांची शहरे लक्षात ठेवताना खूप कन्फ्युजन होतं, बरोबर ना? म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही भन्नाट ट्रिक्स पाहणार आहोत, ज्यामुळे हे घाट तुम्हाला झोपेत सुद्धा आठवतील. चला तर मग सुरू करूया. सुरुवात करूया महाराष्ट्राच्या राजधानीपासून, म्हणजेच मुंबईपासून. मुंबईला जोडणारे दोन महत्त्वाचे घाट आहेत. पहिली जोडी आहे मुंबई ते नाशिक. यासाठी आपली ट्रिक आहे मुन्ना थाळीत जेवतो. मु म्हणजे मुंबई, ना म्हणजे नाशिक आणि थाळीत म्हणजे थळ घाट, ज्याला आपण कसारा घाटही म्हणतो. दुसरी जोडी आहे मुंबई ते पुणे. ट्रिक आहे मुपू बोर झाला. मु म्हणजे मुंबई, पू म्हणजे पुणे आणि बोर म्हणजे बोर घाट. आहे की नाही सोपं? आता वळूया पुण्याकडे. पुण्यातून बाहेर पडताना तीन घाट महत्त्वाचे आहेत. पहिला आहे पुणे ते सातारा. ट्रिक लक्षात ठेवा, पुसा खंबा, म्हणजेच पुणे सातारा खंबाटकी घाट. दुसरा आहे पुणे ते बारामती. ट्रिक आहे पुबामध्ये दिवे लागले, म्हणजेच पुणे बारामती दिवे घाट. आणि तिसरा पुणे ते नाशिक. यासाठी ट्रिक आहे पुणा चंदन, म्हणजेच पुणे नाशिक चंदनपुरी घाट. आता जाऊया दक्षिण महाराष्ट्रात, म्हणजे कोल्हापूरला. कोल्हापूरवरून कोकणात जाताना दोन रस्ते आहेत. पहिला रस्ता कोल्हापूर ते रत्नागिरी. ट्रिक एकदम सोपी आहे, कोरा आंबा. को म्हणजे कोल्हापूर, रा म्हणजे रत्नागिरी आणि घाट आहे आंबा घाट. दुसरा रस्ता कोल्हापूर ते गोवा, पणजी. इथे ट्रिक वापरा कोपा फोडा, म्हणजेच कोल्हापूर पणजी फोंडा घाट. आता काही इतर महत्त्वाचे घाट पटापट पाहूया. एक, सातारा ते रत्नागिरीसाठी ट्रिक आहे सारा कुंभार, म्हणजे कुंभारली घाट. दोन, ठाणे ते अहमदनगरसाठी ट्रिक आहे ठाणे माळ, म्हणजे माळशाच घाट. तीन, वाई ते पाचगणीसाठी ट्रिक आहे वापा पसरणे, म्हणजे पसरणी घाट. आणि चार, सावंतवाडी ते बेळगावसाठी साबे आंबोली, म्हणजे आंबोली घाट. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा पॉइंट. परीक्षेत तुम्हाला फसवण्यासाठी आंबा शब्दावरून प्रश्न येतात. हे नीट लक्षात ठेवा. जर नुसता आंबा घाट विचारला तर उत्तर लिहायचं कोल्हापूर ते रत्नागिरी. जर आंबेनळी घाट विचारला तर तो आहे महाबळेश्वर पोलादपूर आणि जर आंबोली घाट विचारला तर तो आहे सावंतवाडी ते बेळगाव. यात गल्लत करू नका. चला तर मग आता तुमची परीक्षा घेऊया. स्क्रीनवर एक प्रश्न दिसतोय. खालीलपैकी चुकीची जोडी कोणती? एक, मुंबई नाशिक थळघाट. दोन, पुणे सातारा खंबाटकी घाट. तीन, कोल्हापूर रत्नागिरी फोंडा घाट. याचं उत्तर मला पटकन खाली कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो, आजच्या ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. धन्यवाद.